हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
आनंदी.
तर आत्ता आनंदी चाललेले आहे लग्नाला.
बाय.
आमच्या चुलत दिरांचं लग्न आहे. सो मला नाही जाता येणार म्हणून आनंदी, नाना, नानी हे जाणार आहेत.
बाय.
आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आमच्या पिल्लूने जीन्सवरती मेकअप केला आहे, पाहितलंच का? बांगड्या, टिकल्या वगैरे वगैरे. आणि चला, सबस्क्राईब करा, व्हिडिओ कंटिन्यू करा. हो, तर आनंदी गेलेली आहे आता लग्नाला आणि माझं चाललेलं आहे आता आवरावर करायची. कपडे धुवून झाले जस्ट आणि माझ्या केसातून माझा हाल काय झालेत बा. तर असं आणि पाण्याची लई म्हणजे लई टंचाई. तर मला आत्ता घासायची आहेत, थोडीच आहेत भांडी. म्हणजे ते भांडी घासून घ्यावं, गॅस घासून घ्यावं, कारण मग नंतर ना फरशी पुसून घ्यावं, कारण मी आल्यापासून फरशी काही पुसली नाही आहे. त्यामुळं म्हटलं आधी हे काम करून घ्यावं. तर चला, आणि मी भांडी लावून घेते रात्री घासलेली आणि मग बाकीची भांडी घासते. म्हणजे पटपट काम आवरून मला त्या उंदराचं काहीतरी बंदोबस्त करावा लागेल, कारण मी फ्रीज परवा दिवशीच क्लीन केले तरी उंदरं आला होतं इथं, कारण त्यांनी त्याची घाण केलेली आहे. असं आहे उंदीर आमचा. तर आता त्याला काहीतरी करावं लागेल. ह्यांना सांगू सांगू तर कंटाळा आला मला. आता मलाच काहीतरी बघावं लागेल, कारण त्रास मलाच आहे आवरावरीचा, त्यांना काही नाही. तर चला, घेते आवरून मी. तर गाईज, आत्ता वाजलेले आहे 1 आणि मी बनवते आहे अंडी भुर्जी. आणि त्यात आमचे कांदे वगैरे संपलेले आहेत आणि गावावरून कांदे आणायला काही आता फोर व्हीलर नसल्यामुळे काय ते ॲडजस्ट होत नाही, कारण कांद्यांचं भरपूर असं ओझं असतं त्यामुळे. आणि माझ्याकडून मसाला जरा जास्तच पडल्यासारखं वाटते. आणि गवारीची शेंग केलेली आहे, पण ती काय मला आवडत नाही. आणि म्हटलं चला, आज शुक्रवार आहे तर थोडं हे खाऊया नॉनव्हेज, काय अडचण नाही आहे. आणि मी असं करून आता फुल गॅसवरती फ्राय केलेलं आहे. आता जेवण करायचं मस्तपैकी, त्यात फक्त कोथिंबीर ॲड करणार आहे. जेवायला घेतलेलं आहे आणि वाटतं एवढं तिखट नाही झालं, कारण मी खाऊन बघितलं. तर गाईज, या तुम्ही पण जेवायला. आणि आता जेवण करून घेते, कारण 1 वाजून गेले, सकाळी नाश्ता केला होता त्यामुळे इतक्या वेळ मला दम निघाला. तर चलो. आणि पिल्लू लग्नातून आलं, 3:30 वाजले होते. मस्त फेटा बिटा घालून आलं होतं, पण चेहरा असं सुकून गेला होता सगळा, म्हणजे सुकून गेला होता. तर चलो.
तर गाईज, आता मी चाललेलो आहे बारामतीला, थोडंसं काम आहे. आणि तर चला तुम्ही पण काय काम आहे ते बघू. पिल्लूची पावडर नीट पुसल्या गेली नाही आहे आणि गरम भरपूर होते, आभाळ आलेलं आहे. आणखी अहो चला चला म्हणून मी बाहेर आले, तरी त्यांचा आणखी बाहेर यायचा तपास नाही आहे, कारण ते दिवसभर इंदापूरला होते, कामानिमित्त बाहेर गेले होते. तर चलो.
आणि आम्ही बारामतीत आलो, एंटर झालो बारामतीत आणि आता आम्ही जाणार आहे कुठे, तर ते तुम्हाला पुढे दिसणंच, कारण आता इतका प्रवास केला आहे शेटने की आधी नगरवरून आले, परत इंदापूरवरून आले, परत आम्ही टू व्हीलरवरतीच बारामतीला आलेलो आहे. आणि मग इथे आम्ही ओल्ड मुंबई म्हणून आईस्क्रीम आहे, शेट म्हणले इथली आईस्क्रीम छान असते. माझी फर्स्ट टाईमच आहे इथे ट्राय करायची, तर बघूया. आणि मी नको म्हणत होते, पण ते म्हटले चल जाऊया. आणि खरंच इतके मस्त टेस्ट होती ना, जे म्हणजे आम्ही फ्लेवर घेतले होते ना, पेरू वगैरे, आंबा वगैरे, सेम तसंच टेस्ट होती. त्यानंतर ना आम्हाला काही क्रोमामध्ये आवडला नाही AC, त्यामुळे आम्ही परत तिथं सगळं एवढं हे करून मग आम्ही आलेलो आहे रिलायन्सला. तर हे पहा, रिलायन्स डिजिटल मॉलला आलेलो आहे आणि आता तिथे बघूया आवडते का. तर शेटचं चाललं होतं चर्चा करणं त्या ह्यांच्याबरोबर, दादाबरोबर. आणि माझा मी बघून इकडून तिकडे म्हणलं एखादं वॉच पटते का बघावं मला रेग्युलरसाठी, तर मला काय त्या कलर आवडले नाहीत त्याचे. त्यानंतर ना आम्ही AC final केला, ते होम डिलिव्हरी आहे, तर त्यामुळे आम्हाला काही घेऊन यायची गरज नाही. ते उद्या परवा आमच्या घरी येईन आणि 2-3 दिवसांनी ते बसवून देतील असं त्यांचं ठरलेलं आहे. आणि मग आम्ही आलेलो आहे जाता जाता हिरकणी हॉटेल म्हणून आहे, तर तिथे हे म्हणले चला आपण इथे ट्राय करूया, कारण वेगवेगळं ट्राय करण्याचे टेस्ट वेगवेगळे असतात. I hope इथली टेस्ट छान असावी म्हणून. आणि आमच्या पिल्लूला खायची होती अगोदर पनीर चिली, आणि मग काय आता बसून घेतो आम्ही. आणि आलेली आहे आमची पनीर चिली आणि टेस्ट खरंच ऑसम आहे. मी शेटला म्हणलं यार घरी केलं असतं तर परवडलं असतं, एवढं बाहेर खर्च करण्यापेक्षा म्हणजे घरी परवडतं माहिती का. आणि आमचं पिल्लू पहा, पिल्लूचं आवडतं आणि केस पिल्लूचे असे झालेले आहेत वाऱ्याने, बापरे.
कारण टू व्हीलरवरती असतो आम्ही आलो म्हणजे. आणि नंतर ना आम्ही घेतलेलं आहे चिकन, हिरकणी चिकन स्पेशल थाळी. मला नॉनव्हेज खायची इच्छा नव्हती, पण शेठ म्हणले चला, तर म्हटलं चला.
तर गाईज, आत्ता आम्ही जेवण करून चाललेलो आहे घरी. आम्ही हिरकणी हॉटेलमध्ये जेवण केलं. तर आता भिगवणला जायचे. शेठ बिल पे करून येतात आहे, तोपर्यंत आम्ही बाहेर आले. म्हणलं आता एवढं खाल्लं आहे, थोडं शतपावली, म्हणून आम्ही बाहेर आलेलो आहे. आणि जेवण खूप टेस्टी होतं आणि छान होतं, त्यामुळे जरा जास्तच गेलं. आणि त्यातून भुकेचा टाईम होऊन गेला होता ना, म्हणजे भूक लागली होती त्यामुळं. तर चला आता आपण निघूया. हो, मस्त अशी हवा सुटली आहे आणि आमचं कामही झालं. आम्ही घेतला AC. तर उद्या डिलिव्हरी झाल्यानंतर ना तर तुम्हाला कळेनच कोणता आहे काय कसं. तर चला.
तर आत्ता आम्ही आलेलो आहे घरी आणि चेंज वगैरे केलं मी, पण शेजारी आमच्या बोर घेत होते, त्यामुळे मला बघण्याची उत्सुकता होती. पण आम्ही येऊपर्यंत तो बोर झाला होता आणि भरपूर असं पाणी लागलं होतं. गाईज, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमचा वेळातला वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि बाय, टेक केअर.